नमस्कार, स्वागत आहे तुमचे सकाळच्या बातम्यांमध्ये.
सरकारने निर्यात अनुदान पाच टक्क्याहून दहा टक्के केले खरे, परंतु त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार केव्हा? दोन हजार एकोणीसमध्ये तर उलट खूपच भाव कमी भेटत आहे. काल नामपूरमध्ये पन्नास पैसे किलो तर नांदगावमध्ये पंचवीस पैसे, अवघं पंचवीस पैसे किलो कांदा गेलेला आहे. चार आणि आठाने चलनातून बाद झालेले असले तरी तेथील बाजार समित्यांच्या आवारात लाल कांद्याला व्यापाऱ्यांनी आठाने किलो प्रति किलो
असा भाव दिल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी मालेगाव ताहराबाद रस्त्यालगत बाजार समितीच्या प्रवेशद्वारावर कांदा ओतून काल संध्याकाळी चार वाजता रास्ता रोको आंदोलन केले.
शेतकऱ्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे आंदोलन काळात कांद्याचे लिलाव बंद होते. जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक गणेश गुरव यांनी शेतकऱ्यांची समजूत काढून बाजार समिती प्रशासनाला शेतकऱ्यांना सरासरी भाव देण्याचे आदेश दिले. पोलीस प्रशासनाच्या मध्यंतरानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव येथे उन्हाळ कांद्याचे भाव गुरुवारी अधिकच घसरले. उन्हाळ कांद्याला बावीस पैसे तर लाल कांद्याला पंचवीस पैसे किलो दराने लिलावात विक्री झाला. घसरणीमुळे उत्पादकांचे धाबे दणाणले आहे. लाल कांदा दर कमीत कमी पंचवीस रुपये क्विंटल तर जास्तीत जास्त सहाशे अकरा रुपये क्विंटल, सरासरी पाचशे पस्तीस रुपये क्विंटल दराने विक्री झाला. तसेच आवक चारशे सत्याहत्तर वाहने एवढी झाली झाली होती. उन्हाळ कांद्यालाही कमीत कमी बावीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त एकशे अठ्ठावीस रुपये क्विंटल दराने कांदा विक्री झाला. सरासरी दर एकशे चार रुपये क्विंटल होता. या कांद्याची आवक पाचशे सहा वाहने एवढी होती. गेल्या काही दिवसापासून कांद्याच्या भागात सातत्याने घसरण होत असल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांची नाराजी व्यक्त होत आहे. सरकारने निर्यात अनुदान वाढवले खरे, परंतु त्या निर्यात जास्त प्रमाणात वाढवायला हवी तरच शेतकऱ्यांना दिलासा भेटेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.